राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद जयंती आनंदनगर येथे उत्साहात साजरी. नांदगाव. राजमाता जिजाऊ तसेच स्वामी विवेकानंद यांची जयंती आनंदनगर येथील नगरपरिषद शाळा क्रमांक 2 येथे उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमास नवनिर्वाचित नगरसेविका ॲडव्होकेट विद्याताई तसबे यांच्या प्रमुख उपस्थितीत आयोजन करण्यात आले होते. यावेळी शिवसेना पक्षाच्या नेहाताई कोळगे, वंदनाताई पांडे, विजयाताई चतुर, आशाताई पाटील यांच्यासह शिवसेनेच्या महिला कार्यकर्त्या उपस्थित होत्या. कार्यक्रमास संबोधित करताना ॲडव्होकेट विद्याताई कसबे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की शिवराज अभिषेकाच्या वेळी राजमाता जिजाऊंनी हत्तीवरून साखर वाटली होती. जिजामातेच्या विचारांचा आदर्श घेऊन त्यांच्या जयंतीनिमित्त किमान मिठाई वाटप करण्याचे आपले कर्तव्य असल्याचे त्यांनी नमूद केले. यानुसार माननीय आमदार सुहासअण्णा कांदे व समृद्धी बँकेच्या चेअरमन सौ अंजुमताई कांदे यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व विद्यार्थ्यांना मिठाई वाटप करण्यात आले. याप्रसंगी नगरपरिषद शाळेचे मुख्याध्यापक श्री दीपक मोरे सर, श्री प्रकाश बागुल सर तसेच श्रीमती सुजाता जगताप मॅडम उपस्थित होते. आपल्या भाषणात श्री दीपक मोरे यांनी शाळेच्या अडचणी व आवश्यक सुविधांबाबत विद्याताई तसबे यांच्याकडे विनंती केली, ती त्यांनी मान्य केली. अशा प्रकारे जिजाऊ व विवेकानंद जयंतीचा कार्यक्रम आनंदोत्सवाच्या वातावरणात पार पडला. सूर्या मराठी न्यूजसाठी निलेश पगारे, नांदगाव.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.